मी दालनात अनुमती नाकारलेली आहे. फक्त जितेंद्र आव्हाडजी अर्धा मिनिट बोलतील, 30 सेकंड बोला.
अध्यक्ष महोदय,
त्यांचा स्थगन आहे. एक बाकी नाकारल्यात, मी त्यांना परवानगी दिली आहे, फक्त थोडक्यात त्यांचं म्हणणं मांडायला. बसा आपण बोला.
दापोली परिसरामध्ये एक मांदिवली नावाचा परिसर आहे आणि तिथे बॉक्साईटच्या खाणींचं उत्खनन विना परवानग्या चालू आहे. त्या उत्खनन जिथे चालू आहे त्याच्यापासून काही अंतरावरती शाळा आहे. खरा नियम असा आहे की जिथे उत्खनन होतं त्याच्यापासून 400-500 किलोमीटरवरती कुठल्याही नागरी वस्ता असता कामा नये, कुठली शासकीय कार्यालय असता कामा नये. असं असताना हे बॉक्साईटचं उत्खनन चालू आहे. 30-30 हजार मेट्रिक टनच्या गाड्या चालू आहेत आणि त्याच्यामुळे प्रचंड धूळ, प्रचंड प्रदूषण आणि अतिशय सुंदर नैसर्गिक सौंदर्याने नटलेला परिसर आहे. शासनाने हे गांभीर्याने घ्यावं आणि तिथे दादागिरी करतात. तिथे परप्रांतीय येऊन दादागिरी करतायत, सांगतात तुम्हाला जे करायचं ते करा, आम्ही ट्रक पण बंद करणार नाही, माइन पण बंद करणार नाही. शासनाने यावं गांभीर्याने, म्हणजे निदान निवेदन तरी करावं, गांभीर्याने तरी घ्यावं.
सन्मान्य सदस्य जितेंद्रजी आव्हाड यांनी जो मुद्दा आज सभागृहात मांडलेला आहे तो गंभीर दिसून येतोय. शासनाने याची नोंद घेऊन योग्य ते उपाययोजना करावी. बसा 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 बसा. Point of.